नमस्कार, अध्यात्म चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. दहा एप्रिल रोजी स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन आहे. त्या निमित्ताने ते औचित्य साधत आपल्या या अध्यात्म चॅनलवर स्वामी समर्थ यांचे चरित्र पारायण हे दोन भागात ऑडिओ क्लिपमध्ये करण्यात येणार आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकनित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिक कलिमलनाशका अनादि सिद्धा सद्गुरुआ, जय जय क्षीरसागर विलसा मायाचक्र चालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीत अनंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाची पतित पावना रम रमा रमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोच स्वयंभू आदित्य ते तेज वर्णिले न जाय. विशाल भाळ आकर्ण नयन सरल नासिका सुहास्य वदन दंतपंक्ती कुंदकया समान शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे ते हरी. हेममय भूषणे साजरी कौस्तु कौस्तुभमणी विशेष. वत्सलांछनाचे भूषण चेती प्रेमळ भक्तीचे खूण पदरी त्रिवळ शोभायमान त्रिवेणी संगमा सारखी. नाभी कमल सुंदर अति येथे विद्यांची उपत्ती की चराचरा जन्मदाती मूळ चचनी तेची पै. जानुपर्यंत कर शोभती मनगटी कंगने विराजती. कर कमलांची आकृती रक्त पंकजा समान. भक्ता द्यावया अभय वर सिद्ध सर्वदा सव्यकर. गदा गदापद्म शंख चक्र चार हस्ती आयुधे. कासे कसिला पितांबर विद्युल्लतेसम तेज अपार. कर्दळी कर्दळी स्तंभापरी सुंदर उभय जंघा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती त्यांच्या दर्शने पतित तरिती. त्या जे अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य. ज्याते कमला करे चुरित संध्या राग समान रक्त. तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णित वेद शिनले. चौदा विद्या चौसष्ट कला त्या ते वर्णिले थकल्या सकळा. ऐशा त्या परममंगला अल्पमती केव वर्णू. नारदादी मुनीश्वर व्यासी वाल्मिकी खादी कविवर. लिहू न शकले महिमांवर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या त्याची कांता. जो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमू तया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार. एकदंत फरशधर अगम्य लीला जयांची. जो केवळ विद्येचा सागर चौसष्ट कलांचे माहेर. रिद्धिसिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू. मंगलकार्या करिता स्मरण विघ्ने जाती निरोसन. भजका होई दिव्यज्ञान वेदांतसार कळे पा. सकल कार्यारंभी जाण करीती त्यांच्या नामस्मरण. त्यांच्या वरचे प्रसाद नाणे ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन करुनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळाला मूढ पंडित होती तत्वता. सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता निमियली. मूढमती ती अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान. माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्याकाननच्छेदक. तो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. ज्याचिया कृपेकरोन सचिच्छा लाभे दिव्यज्ञान. तेणेच जनी मानवपण येते सखी निश्चये. तेवी असता माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ घेतले असे थोर आळ. ती पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणाशी. नवमास उदरी पाळिले प्रसन्न वदने सोशिले. कौतुके करुनी वाढविले रसियेले आजवरी. जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण.